खंय गेले ते? हो, काय करतात?
हा, हा. बसलोय बाहेर.
हं.
हा,
जरा चार पाच फुला घेऊन या जावा, पूजा करते, आंघोळ करून येता.
आणते आणते. हा हा, फुला घेऊन येते,
हा, जावा पटकन यावा. हा हा, घेऊन यावा.
फुला घेऊन जाते, देवाची पूजा करता. फुला आणते चार, पूजा करता देवाची. फुला खूप. ए बाबा, या काय गुलाबाचा फुल हा काय? या गुलाबाचा फुल बरा झाला, काढते हे का बरा येला गुलाबाचा फुल, मस्त खुश होतली बायल. कसा काय का कापूया, बायल खुश होतली देवाक घालीत. हा काय बघ केदा मोठा गुलाबाचा फुल असा या. एका काटे होत आहे? नाही नाही, काटे नाही. या बाजूचा रान काढूया आणि फुल काढते. केदा मोठा फुल,
पाऊस गेलो तसं चार वेळी तरी लावून घेते चौशी दोडक्याची. हे म्हाताऱ्याचं काय कामाचं नाही सगळं करीत तर आणि लावतोय. अरे ह्यो कोण पडलो आ? कोण रे देवा पडलो? अहो तुम्ही, ओ म्हाताऱ्यानू काय करता रे सर?
या गुलाबाचा फुल काढते,
गुलाबाचा फुल खंय असा?
केदा मोठा बघ.
ओ खुळावल्यात की काय? अरे माझ्या कर्मा, काय करतले या म्हाताऱ्याक? ओ या चूर्णाचा फुला, चूर्णाचा गुलाबाचा खंयसून दिसता तुमका?
काटे लागते मग.
ओ म्हाताऱ्यान तुमका वाटता या चूर्णाची ना मी तुमका भाजी करून दितोय, मस्तपैकी मटणासारखी जातली. अजून ह्या मोठा जाऊन दे, मगे काढूया. आता काढू नका, चला घरात, चला उठा घरात. तर मोठा जाऊन दे, मग याची भाजी करू होई.
माका वाटलं माका वाटलं गुलाबाचा फुल हा.
नाही नाही, चला. ही फुला खंयसून आणला? आणि हयसर इले गुलाबाचा फुल घेऊ. चूर्णाचा फुल तर इतक्या दिसणार ना.
कट.
तो बरं.
नाहीतर आमच्या म्हाताऱ्याचो का भरोसोच नाही, कधी काढून इकीत ना त्याचो पत्तो लागायचो नाही. मीच घेते खणान. बघा, एवढं चूर्ण लावलं बघा. आता बरो धुतलोय, खंय तरी लपोवन ठेवतय, नाही तर म्हाताऱ्याचं लक्ष गेलो ना तो इकूक धावतोला, खावक ठेवचो नाही. म्हातारो खंय काय लंपास करीत ना त्याचो भरोसो लागायचो नाही, नाहीतर लंपास करतलो म्हातारो. प्रथमेशाक बरोबर घेणार असतं वायज मत्ती, पण त्याची शाळा सुरू झाली ना, अभ्यास करता. बघ त्याचो अभ्यासाचो खाडो करून किती आहे. काय नाही त्याच्या पिशेतनं? हा
विचारलंय
काय विसरलो पिशेत काय आ?
विचारलंय.
काय आता म्हाताऱ्याक करतलं? अहो पिशेत काय तर दाखया.
सुरना सुरण्याचं विकूक
चुरण खंयसून आणल्यात?
आणलंय, ठेवलेलं पण त्या ठेवलेलंच ना, त्यातले मी थोडे काढून ठेवलेलं आहे विकू.
विकून पैसो काय करताले? बंगलो बांधाचो हा पैसो विकून.
माका छत्री घेतलंय, पाऊस येतो आता मे महिन्यात ना, छत्री घेतलं, खोळ घेतलंय.
पैशा तरी घेऊन खंय लढायक जाता?
लावल्यान माझ्या धंद्याची वाट लावल्या.